अहिल्यानगर तालुक्यातील MIDC police station हद्दीत वांबोरी घाट येथे आढळून आलेल्या अज्ञात मृतदेहाची ओळख अखेर पटली असून तो टाकळीमिया येथील किरण शिवाजी कवाणे 30 वर्ष या तरुणाचा असल्याचे स्पष्ट झाले आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. अहिल्यानगर तालुक्यातील वांबोरी घाट परिसरात मंगळवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी एक मृतदेह आढळून आला होता. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि मृतदेह ताब्यात घेतला. सुरुवातीला मृत व्यक्तीची ओळख पटत नसल्याने तपासात अडचणी येत होत्या. मात्र स्थानिक माहिती व नातेवाईकांच्या मदतीने सदर मृतदेह टाकळीमिया येथील किरण शिवाजी कवाणे यांचा असल्याची ओळख पटली. स्वविच्छेदन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. अत्यंत शोकाकुल वातावरणात मध्यरात्री अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान प्राथमिक तपासात हा प्रकार खुनाचा असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. मृतदेह घाट परिसरात टाकून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची शक्यता वर्तवली जात आहे. घटनास्थळावरून काही महत्त्वाचे पुरावे जप्त करण्यात आले असून त्याचा तपास सुरू आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांच्या हाती काही महत्त्वाचे धागेदोरे लागले असून संशयित व्यक्तीच्या हालचाली, मोबाईल कॉल डिटेल्स तसेच CCTV footage यांची तपासणी सुरू असून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपासाची चक्रे वेगाने फिरत आहे. मयत किरण कवाणे याचा कुक्कुटपालनाचा व्यवसाय होता. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार असून या घटनेमुळे टाकळीमिया गावासह संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. लवकरच या खुनाचा छडा लावून आरोपींना अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला असून तपास अधिक गतीने सुरू आहे.